नमस्कार सर्वांना स्वागत आहे आपलं लॉ धर्मा नेक्सस चॅनलवर आजचा आपला विषय आहे विवाह बंधनामधील जे पवित्रता आहे ती खरंच तशी राहिली आहे का त्याच्यात काही कटुसत्ता आपण आहे ते आपण बघणार आहोत सर्वात प्रथम आपण डॉली राणी वसच महेश कुमार चंचल ह्या केसमध्ये बघणार आहोत ह्या केसमध्ये न्यायालयाने खूप सुंदररित्या विवाहबंधन म्हणजे नेमकं काय हे सांगितलेलं आहे त्यांनी नमूद केलं आहे की विवाह बंधन म्हणजे नुसतं नाच गाणे दागदागिने साड्या कपडे खाणं पिणं हे नसून त्याला एक खूप डीपर मिनिंग आहे आणि जे लग्नाला इच्छुक तरुण तरुणी आहेत त्यांनी अवश्य याचा पहिल्यांदा अभ्यास करा आणि मग त्याच्यानंतर ह्या विवाह बंधनामध्ये तुम्ही अडका तर एक छान त्यांनी सांगितलेलं आहे की हे दोन जीवांचं मिलन नाही तर हे दोन कुटुंबाचं मिलन आहे आणि ह्या एकामेकांचा आदर एक वाढ कशी होईल निकोप दृष्ट्या एक फॅमिली तुम्ही म्हणून कसं पुढे याल यासाठी सतत कार्यरत राहिलं पाहिजे असं ह्या केसमध्ये न्यायालयाने नमूद केलं आता आपण बघणार आहोत की हे एवढं आपल्या न्यायालयाने सांगितलं आहे आपल्या पिढी परंपरा आलेला आहे की हिंदू धर्मामध्ये विवाह हे एक पवित्र सोहळा आहे आणि याचं पावित्र्य खरंच राखलं आहे का ह्यासाठी आपण म्हणजे किंवा जे बायकांवर अन्याय होत होते जे आपलं हुंडा देणं घेणं इमोशनल आणि फिजिकल म्हणजे शारीरिक आणि मानसिक जे, जे आ, अत्याचार होत होते त्यांच्या संरक्षणार्थ आपला चारशे अठ्ठ्याण्णव अक आणि पंच्याऐंशी आणि शहाऐंशी बी एन एसचा म्हणजे आत्ताचं ताजं नवीन जे वीस्ते वीस्ते जो कायदा आहे त्याच्या अंतर्गत ही जी कलम आहेत ते काय सांगतं ते सांगतं की जर एखाद्या स्त्रीला तिचा पती किंवा त्याचे नातेवाईक छळ करत असतील हुंड्याची मागणी करत असतील तर तिचं संरक्षण करण्यासाठी हा कायदा आहे त्याच्यामध्ये काही शिक्षेची तरतूद आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की हे फार सोपं नाहीये हा एक तर पहिल्यांदा नॉन कॉगिनिजिबल आहे म्हणजे तुम्हाला अटक होऊ शकते आ, हा नॉन बेलेबल आहे म्हणजे बेल इज नॉट ॲज अ मॅटर ऑफ राईट ते जजला वाटलं वाट तर ती बिलकुल अन्यथा नाही आणि तिसरं महत्वाचं म्हणजे नॉन कंपाऊंडेबल आहे म्हणजे काय की लोकांच्या आपापसात जर यांना वाटलं सेटलमेंट करावी तर ते होत नसत तर ह्या कलमांचं म्हणजे खूप गांभीर्याने विचार करता एखाद्यावर जर हे आरोप लावले गेले तर त्याला जेलच आहे पण होत आहे काय की आता डिवोर्स मध्ये किंवा स्त्रीला वाटलं की माझा छळ होतोय तर खरोखर होत असेल तर जरूर तुम्ही या तुमच्यासाठी तुमच्या संरक्षणार्थ हा कायदा केलेला आहे त्याचा जरूर तुम्ही फायदा घ्या पण गैरफायदा घेऊ नका असं आढळून आलेलं आहे की विनाकारण वृद्ध व्यक्तींना इतर नातेवाईकांना याच्यामध्ये ओढलं जात आहे सो आपण काही केसेसद्वारे ते बघणार आहोत सर्वप्रथम रुद्र नारायण रे वस पियाली रे ह्या केसमध्ये आपण बघणार आहोत ह्या दोघांचं लग्न झालं लग। सुरुवातीच्या काळात खूप सुरळीत सर्व चाललं होतं नंतर यांच्यात वाद निर्माण झाले तर मेन यांच्या कारण म्हणजे त्या पतीला त्याची आई वय साधारण आणि त्याची आजी सुद्धा तिथेच राहत होती जिचं वय ब्याण्णव त्र्याण्णव असं होत सो ही पत्नी म्हणायची की मला त्यांच्याकडे बघायचं नाहीये एकतर त्यांना वृद्धाश्रमात ठेव किंवा आपण वेगळं राहूयात सो ती ही जबाबदारीच घ्यायला तयार नव्हती आणि सातत्याने त्याच्या मागे ती लागायची की आपण वेगळं राहूयात कालांतराने ती प्रेग्नंट राहिली तिला डॉक्टरांनी सल्ला दिला की प्रेग्नन्सीचं तिला बेडरेस्ट देण्यात देण्यात यावं सो ह्या बेडरेस्ट नऊ महिन्याच्या काळामध्ये ती पतीच्या घरीच राहिली ह्या सर्वांनी तिची देखभाल केली डिलिव्हरीसाठी ती माहेर गेली तिला मुलगा झाला पण ती काय परत यायला तयार नव्हती पतीने खूप विनविन्या केल्या आणि मग तिला विनंती केली की तू ये वगैरे असत अस ती आली पण काही अतिशर्तींवर आली आल्यानंतर परत तिचं तेच सुरू झालं की यांना टोमणे मारणे किंवा पतीला सांगणे की वेगळं कर नाही तर मी यांच्यावर दावे दाखल करत त्या आजीला आणि पणजीला ह्या मुलाला हात सुद्धा लावू द्यायची नव्हती सो हे सगळं असंच चालू होत तो काय ऐकत नव्हता कारण त्याची जबाबदारी होती ती आणि आई आणि आजीची देखभाल करणं शेवटी ही माहेर निघून गेली तोही म्हटला तर ठीक आहे नाही बघायचं तर काय करणार मग त्यांनी ज्युडिशियल सेपरेशनसाठी दावा दाखल केला जेव्हा ज्युडिशियल सेपरेशनसाठी दावा दाखल केला त्यावेळेस हिने पोलिसांकर्वी सातत्याने याला फोन करून हॅरॅस केलं आणि मेंटेनन्सचा दावा दाखल केला सो मेंटेनन्सचा दावा जेव्हा दाखल केला त्यावेळेस ह्या पतीने सांगितलं की एकतर माझ्या परस्पर ह्या दोघींची जबाबदारी दुसरी म्हणजे ती पोस्ट आ, आ, मास्टर आहे सो झुलॉजी मध्ये ती स्वतः सक्षम आहे की तिचा ती कमाई करू शकते त्यामुळे तिचं माझ्याकडनं घेणं हे खूप चुकीचं आहे कोर्टाने हे सगळे मुद्दे ग्राह्य धरले आणि तिला जे मेंटेनन्स दिलं होतं ते रद्द केलं आणि मुलाचं मेंटेनन्स मात्र पंचवीस हजार इतकं केलं सो so, त्या मुलासाठी मेंटेनन्स दिलं पण तिला मेंटेनन्स काही मिळालं नाही ह्या केसमध्ये कोर्टाने एकाहत्तर ते शहाऐंशी ह्या माणांमध्ये इतकं सुंदर इंट्रोडक्शन ऑफ फॅमिली लाईफ एज्युकेशन ह्या पुस्तकाचं त्यांनी संदर्भ दिला आणि ते म्हणाले की जे विवाह करणारे आहेत तरुण तरुणी यांनी जरूर याच्या ह्या पुस्तकाचं वाचन करावं त्याच्यामध्ये रोल आणि रिस्पॉन्सिबिलिटीज पती पत्नीच्या ज्या आहेत त्या याच्यामध्ये नमूद केलेल्या आहेत आणि तुम्ही आधी हे सगळं समजून घ्या आणि मग मद याच्यामध्ये पडा इतकंच नाही तर न्यायालयाने इथे फिफ्टी वन ए ऑफ कॉन्स्टिट्युशन आपले जे ड्युटीज आहेत फंडामेंटल ड्युटीज त्याचा पण उल्लेख केलेला आहे के आणि सांगितलंय की भारताला हे खूप एक आ, रिच कल्चर आणि हेरिटेज लाभलेला आहे तर त्याचा आपण त्याला जपलं पाहिजे आपल्या आपल्या संस्कृतीमध्ये वृद्धांची सेवा करणं त्यांची देखभाल करणं हे एक कर्तव्य समजलं जातं आणि हे कर्तव्य प्रत्येकाने केलं पाहिजे असं कोर्टाने इथे नमूद केलं ह्या केसमध्ये कोर्टाने खूप सारे केसेस दिले खूप सारे केसेसचा सा संदर्भ दिला आणि त्याच्यामध्ये आपला रिच कल्चर कल्चरल हेरिटेजचा संदर्भ इथे देण्यात आला पुढची केस आपण बघणार आहोत अं झासी वर्स स्टेट ऑफ तेलंगणा तर ह्या मध्ये पण काय झालं पत्नी पत्नीच्यात वाद होते आणि तिने बरच सांगितलं की तो माझ्या त्याच्या कोणत्याच गोष्टीला हात लावू द्यायचा नाही आणि त्यांनीही सांगितलं की ती खूप हॉस्टाईल राहायची कोणाशी बोलायची नाही म्हणजे कधी कोणाशी नीट ती व्यवस्थित बोललीच नाही असे एकामेकांवर त्यांनी आरोप केले जेव्हा डिवोर्स प्रोसिडिंग चालू झालं त्यावेळेस तिने काय केलं की सर्वच नातेवाईकांना म्हणजे पतीला त्याच्या आईला ह्या याच्यामध्ये तर तिने एलिगेशन लावले एटी फाईव्ह आणि एटी सिक्स आत्ताच पण त्याचबरोबर तिने इतर नातेवाईक जे तेलंगणामध्ये राहत होते जे त्यांच्या घरी राहत नव्हते जे कधीतरी त्यांना भेटायला यायचे ह्या सगळ्यांना याच्यामध्ये ओढलं आणि सरसकट सगळ्यांवर एफ आय आर रजिस्टर केलं सो हे नातेवाईक घाबरले आपण एका सामाजिक चौकटीमध्ये राहतो समाजामध्ये राहतो आणि आपल्याला ह्या गोष्टींचा खूप फरक पडतो की एखाद्याने आपल्यावर दावा दाखल केलेला आहे फौजदारी दावा दाखल केलेला आहे डावरीसाठी क्रुल्टीसाठी हे समाजामध्ये तुमचं मानहानी करण्यासारखी गोष्ट आहे सो हे कुटुंब हे रिलेटेड सगळे हायकोर्टामध्ये गेले हायकोर्टाला सांगितलं की आमच्यावर ही एफ आय आर रजिस्टर केलेली आहे ती स्क्वॅश करा हाय कोर्टाने सांगितलं नाही नाही आम्ही काय असं करू शकत नाही तुमच्यावर आता हा एफ आय आर रजिस्टर झालेला आहे तुम्ही स्वतःच निर्दोष आहात हे सिद्ध करा आणि मग त्याच्यानंतर हे रद्द होईल आता एक पहिली गोष्ट म्हणजे ही प्रक्रिया अशी लगेच लगेच होते का याला वेळ लागतो न्यायालयीन कामकाज म्हणजे मग ते पुरावे विटनेसेस हे सगळं येतं तोपर्यंत तो किती काळ जाईल आणि तोपर्यंत हे जे लोक निर्दोष आहेत जे फक्त नातेवाईक आहेत ह्या पतीचे आणि या कुटुंबाचे त्यांनीच ह्या सगळ्या हॅरॅसमेंटला सामोरे जायचं सा। तर इथे सुद्धा सांगितलं की एक कुटुंब संस्था ही एक एकामेकांच्या ट्रस्ट रिस्पेक्ट इमोशनल इन्व्हेस्टमेंट असते त्याच्यामध्ये त्या कुटुंबामध्ये आणि असं असताना तुम्ही एका फौजदारी याच्यामध्ये चौकडीमध्ये किंवा फौजदारी याच्यामध्ये तुम्ही कुटुंबाला ओळखू शकत नाही सो so, त्या सर्व नातेवाईकांच्या विरुद्ध स्क्वॅश केली एफ आय आर पण पती आणि आई आईच्या विरोधात मात्र एन्क्वायरी चालू ठेवली पण हे जे बाकीचे होते त्यांचा काहीही संबंध नव्हता किंवा जे प्रूफ झालं नाही एफ आय आर रजिस्टर करताना काहीतरी लागतं प्रूफ तर ते काहीच मिळाले नव्हते आणि त्याच्यामुळे हे एफ आय आर कोर्टाने रद्द केले सुप्रीम कोर्टाने त्यानंतरची एक केस आहे प्रतीक बन्सल वर्सेस स्टेट ऑफ राजस्थान न प्रतीक बन्सल वर्सेस स्टेट ऑफ राजस्थानमध्ये सुद्धा दोघांचं सुरुवातीला खूप चांगलं नातं होतं नंतर कालांतराने त्यांचं बिनचलं मग ह्या पत्नी आणि त्या तिच्या वडिलांनी हरियाणामध्ये आणि उदयपूरमध्ये दोन्ही ठिकाणी एफ आय आर वगैरे सगळं विरुद्ध रजिस्टर केलं सो so, uh, म्हणजे याचं म्हणजे हे याचा हेतू दिसून येतो हा पती मग कोर्टात गेला त्यांनी सांगितलं की हे डबल जॉब पार्डी आहे एकाच गुन्ह्यासाठी तुम्ही किती ठिकाणी एफ आय आर रजिस्टर करणार या हे करण्यामागचा हेतू काय हा हा हेतू चांगला नाही आहे हे एक टूल म्हणून वापरलं जात आहे एटी फाईव्ह एटी सिक्स फोर नाइन्टी एट चारशे चारशे अठ्ठ्याण्णव अ सो हे एक टूल म्हणून वापरलं जातंय पतीला हॅरॅस करण्यासाठी पतीला त्रास देण्यासाठी कोर्टाने मात्र ह्या याच्यामध्ये इतकं समतोल म्हणजे एक बॅलन्स केलं एके के ठिकाणी ह्या स्त्रियांच्या संरक्षणार्थ जो कायदा बनलेला आहे तो आणि याचा वापर जर पतीला हॅरॅस करण्यासाठी त्याला त्रास देण्यासाठी त्याच्या नातेवाईकांना पण त्रास देण्यासाठी होत असेल तर ते खूप चुकीचं आहे आणि हे हा विचार केला गेला पाहिजे की उगीच जर नातेवाईकांना ओढलं जात असेल तर एफ आय आर रजिस्टर करू नका आणि हे मॅटर ऑफ कन्सर्न कोर्ट म्हटलेलं आहे की ह्या ह्या गोष्टींचा खूप विचारपूर्वक वापर केला पाहिजे आणि कधी कधी असं होतं की वृद्ध नातेवाईकसुद्धा याच्यामध्ये ओढले जातात सो जे खूप चुकीत आहे म्हणजे त्या वयामध्ये तुम्ही त्यांना पोलीस स्टेशन आणि जेल वगैरे असं दाखवताय सो एक कुटुंब uh, संस्था ज्या याच्यावर उभी आहे ज्या विश्वास जे इमोशनल जे इन्व्हेस्टमेंट वर उभी आहे तुम्ही त्याला फौजगारी इथे नमूद केलं आत्ताची जी जस्ट आलेली सुमन मिश्रा वर्सेस स्टेट ऑफ युपी ही केस मात्र खूप एक्स्ट्रीम लेवलला जाते म्हणजे कोणत्या याच्यापर्यंत स्त्रिया जातात हे दिसून येतं ह्या केस मध्ये बायकोचे भांडण होते नवऱ्याने डिवोर्स प्रोसिडिंग सुरू केले डिवोर्स प्रोसिडिंग सुरू केल्यानंतर पत्नीने एफ आय आर दाखल केला त्याच्यामध्ये कोणाला पती त्याचे सर्व नातेवाईक आणि कोणते कोणते जे असतील नसतील तेवढे तिने कलम लावले म्हणजे चारशे अठ्ठ्याण्णव अ आत्ताचा एटी फाईव्ह एटी सिक्स त्याच्यानंतर डावरी थ्री फोर ऑफ डाऊरी प्रोहिबिशन ऍक्ट असेन्टी सिक्स ऑफ आय पी सी रेप म्हणजे तिने सांगितलं की दिराणी माझ्यावर रेप केलेला आहे कोणत्या थरापर्यंत बर हे जेव्हा तिने केलं एफ आय रजिस्टर केला हे सगळी कलम लावली तर कोर्टाने आहे ना हे का चुकीचं आहे की हा टूल म्हणून कसा वापर केलेला आहे हे करताना आहे ना त्यांनी दोन तीन मुद्दे मांडले पहिला मुद्दा म्हणजे त्यांनी मांडला की जर तू एफ आय आर मध्ये थ्री सेव्हन्टी सिक्स चा हे केला होता उल्लेख केला होता की दिराणी तिच्यावर बलात्कार केलेला आहे चार्जशीट मध्ये जेव्हा हे नव्हतं त्यावेळेस तू नो प्रोटेस्ट पिटिशन दिलं का तर नाही म्हणजे काय तू हे मान्य केलं की ते खोटं होतं एफ आय आर हा पहिला मुद्दा दुसरा मुद्दा म्हणजे कोणतेही स्पेसिफिकेशन्स किंवा डिटेल्स त्याच्यामध्ये नव्हते की ह्या काळी झाला म्हणजे ह्या दिवशी असं असं झालं याचे सगळे असे मोघम तिने कंप्लेन केलेले होते कुठेही त्याचं स्पेसिफिकेशन किंवा कुठेही त्याचे डिटेल्स की यु नो की ह्या या अमुक अमुक तारखेला असं असं झालेलं आहे तमुक तमूक तारखेला असं असं हे काही काही दिलं नव्हतं सो हा दुसरा मुद्दा आणि तिसरा महत्वाचा मुद्दा तिने एफ आय आर कधी रजिस्टर केलं जेव्हा त्यांनी डिवोर्स प्रोसिडिंग सुरू केले ती प्रक्रिया त्यांनी घटस्फोटाची सुरू केली त्याच्यानंतर तिने एफ आय आर रजिस्टर दाखल केले तर हे ह्यावरून दिसून येत आहे की तिचा हेतू चांगला नाहीये अल्टिरियर मोटिव्ह आहे हे करण्यामागे आणि हे एक शस्त्र म्हणून वापरलं जात आहे दुसऱ्यांना त्रास देण्यासाठी पतीला आणि त्याच्या नातेवाईकांना हॅरॅस करण्यासाठी कोर्टाने so, हे रद्द केलं हे इथपर्यंत ठीक आहे आणि काही केसेस मध्ये म्हणजे प्रतीक बनसल मध्ये त्या स्त्री स्त्री म्हणजे पत्नी आणि तिच्या वडिलांवर पाच लाखाचं फाईन इम्पोज केलं ज्याच्यातले अडीच लाख त्या पतीला दिले आणि अडीच लाख कोर्टाचा टाइम वेस्ट केला म्हणून कोर्टाकडे जमा करण्यासाठी सांगितले ह्या कुटुंब म्हणजे जे, जे कुटुंब ह्या सर्व याच्यामधून जात आहे हे इतकं सोपं नसतं जितकं आपल्याला वाटतं आपण असं सांगतो ह्या केसमध्ये असं झालं त्या केसमध्ये असं झालं पण जे कुटुंब ह्या सर्व याच्यामधून जात आहे जो इमोशनल टर्मॉईल त्यांचा होतो जो त्रास त्यांना होतो जी आ, सामाजिक त्यांची मानहानी होते याचा विचार केला गेला पाहिजे आणि सर्वात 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 महत्वाचं मुलांचा विचार कुठे याच्यामध्ये होतो का म्हणजे उदय ही मुलं काय हे करणार आहेत अच्छा माझ्या चाचूनी माझ्या काकांनी असं बलात्कार केला होता हे हे त्या मुलांनी बघायचंय का किंवा माझ्या आजी आजोबाला जेलमध्ये पाठवलं होतं किंवा माझ्या वडिलांना जेलमध्ये गेले होते ते माझ्या आईला छळ म्हणून सो ही आपली भारतातली जी पुढची पिढी आहे तिचा निकोप तिची वाढ कशी होणार आहे सेफ चाइल्डहूड आहे का त्यांच्यासाठी आणि हे डिवोर्स प्रोसिडिंग करताना मला अमुक एक पैसा हवा मला माझं मूल माझ्याकडे हवं ह्यासाठी कोणत्या कोणता पण याला मी जाणार कोणत्या एक्स्ट्रीम लेवलला मी जाणार सो so, हा विचार करणं खूप महत्वाचं आहे आणि हा विचार तेव्हा करता कामा नाही की आता केस आली मग तिला पनिश के की तिने आरोप रद्द केले किंवा फाईन इम्पोज केली पण याचे जे कॉन्सिक्वेन्सेस आहे ते होणारच आहेत ना तुमच्या फ्युचर जनरेशनला त्या कुटुंबातील मुलांवर त्याचा परिणाम होणारच आहे हे थांबवता येईल का आपल्याला किंवा ही कुटुंब व्यवस्था जी एक प्रेम परस्पर विश्वास रिस्पेक्ट ह्या बायांवर उभी एका आहे एकामेकांची काळजी घेणे एकामेकांना जेव्हा गरज असेल तेव्हा तो आधार देणे हे आहे का आणि हे, हे जाऊ देत ह्या एक एक खूप वेगळं रूप समोर येत आहे तर हे होऊ नये म्हणून काय काळजी घ्यावी आपण ह्यासाठी विमानथॉलिस्टिक स्किल डेव्हलपमेंट सेंटर फॅमिली डिस्प्युट रेजोल्युशन प्रॅक्टिशनर हा एक वीस दिवसांचा इंटेन्सिव्ह ट्रेनिंग सर्टिफिकेट कोर्स घेऊन येत आहे आपल्यासाठी एप्रिलमध्ये तो स्टार्ट होणार आहे ऑनलाईन आहे दररोज एक तासाचा याच्यामध्ये लिगल असपेक्ट सायकोलॉजिकल असपेक्ट वर्कशीट कॉम्पॅटेबिलिटी टेस्ट हे सगळं तुम्हाला सांगणार आहे आणि थिअरी बरोबर खूप प्रॅक्टिकल तुम्हाला स्वतःला कसं हे डिस्प्यूट रिझॉल्व्ह करायचे किंवा कसं हे खूप घाणेडं त्याचं स्वरूप होऊ न देता आ, एक वेगळ्या पातळीवर त्याची हा जो गुंता आहे तो कसा सोडवता येईल याचं ट्रेनिंग दिलं जाणार आहे तुम्ही इच्छुक असाल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माझा नंबर दिलेला आहे तर जरूर संपर्क साधा अधिक माहितीसाठी धन्यवाद दुसऱ्या भागामध्ये आपण मुलांचं जे आता याचा परिणाम होत आहेत ते घेऊन येणार आहोत ते बघायलाही विसरू नका आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद